भत्ता मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दिव्यांगांना उदरनिर्वाह भत्ता मिळालाच पाहिजे. अरे, कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय सोडणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय सोडणार नाही.
अरे, शासनाचा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शासनाचा जीआर रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
दिव्यांगांना 5,000 रुपये निर्वाह भत्ता मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दिव्यांगांना 5,000 निर्वाह भत्ता मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
माननीय आयुक्त यांचा या ठिकाणी घेराव केला आपण आणि त्या ठिकाणी आपली प्रमुख मागणी सांगितली आपण की कशा पद्धतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये यांच्यावर अन्याय होत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये दोन दोन लाख, 2-2 लाख त्या ठिकाणी घेतात.
हा नियम लागू
कुठेही हा नियम लागू नाही. परंतु सोलापूर शहरातले आपले आयुक्त असं म्हणतात की महानगरपालिकेला उत्पन्न नसल्यामुळे आपण हा निर्णय घेतलेला आहे. तर त्यांना आमची मागणी आहे की तुमचे स्वतःचे भत्ते कमी करा, तुमचा खर्च कमी करा, परंतु दिव्यांगांना त्यांचा लाभ मिळाला पाहिजे. ही प्रमुख मागणी आमची आहे. आणि आपण आज ते सांगितलंय की कशा पद्धतीने अनेक जिल्ह्यामध्ये त्यांना पैसे मिळतात, आपल्याला 1000 मिळतात, कुणाला 2000 आहेत, काही ठिकाणी 2500 आहेत, काही ठिकाणी 3000 आहेत. तर आपण कुठलाही लाभ शासनाचा सोडायचा नाही, कुठलाही लाभ सोडायचा नाही. संजय गांधी निराधार असू दे किंवा आपला अपंगाचा भत्ता असू दे, हे आपण सोडायचं नाही. परंतु जो 19ला जो GR निघालाय, 2019ला GR निघाला, आता आम्ही आयुक्तांना विचारलो की 19ला GR निघाला, त्या काळामध्ये महानगरपालिकाचे आयुक्त तेली मॅडमनी ह्यांना 500 रुपये भत्ता वाढवला. मागच्या वेळी आपण जेव्हा आंदोलन केला तर 500 रुपये वाढवला, तेव्हा तुम्हाला तो GR दिसला नाही का? हा मोठा आपला प्रश्न आहे. तेव्हा 19ला GR असताना देखील आपल्याला 500 रुपये वाढले गेले आणि आपण आता तुम्ही म्हणता की तुम्ही लाभ घेता येत नाही, हे आपल्याला मान्य नाही. आयुक्त साहेब या ठिकाणी बोललेले आहेत की आम्ही त्या संबंधी निर्णय घेणार आहोत. मी इतर जिल्ह्याचा त्या ठिकाणी रिपोर्ट घेत आहे, इतर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने काम चालतंय, कशी मदत मिळते ते मी बघायला लागलो. तर आपण आज या मोर्चाच्या माध्यमातून निर्धार करूया, येत्या 9 तारीखपर्यंत आपण वाट बघूया.
आणि जर 9 तारखेला नाही उपोषण मांडू.
नाही झालं तर आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये सुद्धा त्यांना बसू देणार नाही, या ठिकाणी मी घोषणा करतो.
दिलेलं नाही. आमची प्रमुख मागणी काय आहे? सोलापूर शहरातल्या सर्व दिव्यांगांना किमान 5,000 रुपये भत्ता मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, 20 ऑगस्ट 2019 साली शासनाने एक GR काढलेला आहे. त्या GRमध्ये असं म्हटलेलं आहे की कोणत्याही व्यक्तीला फक्त शासनाचा कोणत्याही एका योजनेचा लाभ घेता येतो, दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येत नाही. तसं असताना सुद्धा या ठिकाणी तेली मॅडम यांनी 1919ला जो GR निघाला ते GR बाजूला ठेवून दिव्यांगांच्या भत्त्यामध्ये 500 रुपयाची वाढ केलेली आहे काय. परंतु या आयुक्तांनी सोलापुरातल्या जवळजवळ 887 लोकांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही म्हणून त्यांना अपात्र करून त्यांची यादी त्यांनी जाहीर केली. त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे, सोलापूर महानगरपालिकेच्या बजेटमध्ये तुम्ही फक्त तरतूद करू नका, त्या तरतुदीची प्रत्यक्ष अंमलबजावणी करा. आमच्या सर्व दिव्यांगांना 5000 रुपये तुम्ही भत्ता द्या. जर तुम्ही तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचे वेळेवरती पगार होतात, तुमच्या स्वतःचे वेळेवरती पगार होतात, तुमच्या प्रशासनाचं या ठिकाणी सगळ्यांचे पगारी होतात, जो दिव्यांग आहे, समाजाने नाकारलेला आहे, कुटुंबाने नाकारलेला आहे, अशी माणसं जावेत कुठं? यांना कोण वाली आहे का नाही? म्हणून महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या वतीनं त्यांना भत्ता द्यायचं त्यांनी मान्य केलं. अजून सुद्धा 6-6 महिने झाले त्यांना भत्ते मिळत नाहीत. लोकांच्या तुम्ही समस्या ऐका, प्रलंबित आहेत, त्याच्यावरती पण निर्णय घेत नाहीत. जर हे निर्णय घेत नसेल तर या सरकारला आणि या शासनाला, प्रशासनाला सरळ करण्याची ताकद या दिव्यांगांमध्ये आहे. येत्या 9 तारखेला सोलापूर महानगरपालिकेचा ताबा घेऊ आणि जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही, ही आमच्या दिव्यांग संघटनेची भूमिका आहे.
हम सब.